बाळा, काय करतो आहेस? थकला आहेस? वैतागला आहेस? जीवनातील प्रश्नांची उत्तरे शोधत शोधत काय करावे काहीच कळत नाहीये. बाळा, घाबरू नकोस. बाळा, जीवनात कितीही अडथळे आले तरी घाबरू नकोस. संकटे ही क्षणिक असतात, पण तुझा आत्मविश्वास आणि श्रद्धा कायम राहिली तर कोणतीही ताकद तुला थांबवू शकत नाही. प्रत्येक परिस्थितीला धैर्याने सामोरे जा आणि कधीही हार मानू नकोस. मी तुझ्या प्रत्येक पावलासोबत आहे. फक्त श्रद्धा आणि सबुरी ठेव. हो, वेळ लागेल, पण यश नक्कीच मिळेल. चांगले कर्म करत राहा, कारण जे पेरतो तेच उगवते. स्वार्थ, अहंकार आणि नकारात्मकता यांना सोडून दे. मन शुद्ध आणि सकारात्मक ठेव. दुसऱ्यांना मदत कर, त्यांच्या दुःखात सहभागी हो. परोपकार हेच तुझे खरे धन आहे. जेव्हा तुला वाटेल की सगळे दरवाजे बंद झाले आहेत, तेव्हा माझे नामस्मरण कर. मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रत्येक संकटात तुझे रक्षण करीन. फक्त मनात श्रद्धा ठेव, कारण जो प्रयत्न करतो आणि विश्वास ठेवतो त्याला यश नक्कीच मिळते. मी होतो, मी आहे आणि हो, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहील. बाळांनो, संकटे आली तरी घाबरू नका. आत्मविश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. जो प्रयत्न करतो तोच जिंकतो. मी सदैव तुमच्या सोबत आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी धीर सोडू नका. संयम आणि धैर्य हीच यशाची गुरुकिल्ली आहे. योग्य वेळ येईल, फक्त श्रद्धा ठेवा. कर्म करा, फळाची चिंता करू नका. माझ्या लेकरांनो, चांगले कर्म करत राहा, यशाची चिंता करू नका. देव नेहमी त्याला योग्य फळ देतो जो श्रद्धेने आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. संकटे म्हणजे नवीन संधी असते. जीवनात संकटे आली तरी ती घाबरण्यासाठी नाहीत, शिकण्यासाठी असतात. जे संकटावर मात करतात तेच पुढे जातात. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. बाळांनो, नेहमी सकारात्मक विचार करा. जे मनाने आणि आत्म्याने सकारात्मक असतात त्यांचे जीवन आनंदाने आणि शांततेने भरलेले असते. माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि सबुरी धरा. मी तुमची काळजी घेतो. योग्य वेळी योग्य गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील. दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करा. परमार्थ हा जीवनाचा खरा धर्म आहे. इतरांना मदत करा, त्यांचे दुःख हलके करा. जे दुसऱ्यांसाठी चांगले करतात त्यांचे जीवन सदैव आनंदाने भरलेले असते. अपयश म्हणजे एक नवीन सुरुवात असते. बाळांनो, अपयश म्हणजे एक नवीन सुरुवात असते. जर तुम्हाला यश मिळाले नाही तर निराश होऊ नका. ही संधी आहे पुन्हा नव्याने जोमाने उभे राहण्याची. तुमचे प्रयत्न कधीही वाया जाणार नाहीत. स्वार्थ सोडा, नम्रता अंगीकारा. ज्यांचे मन निर्मळ आणि विनम्र असते त्यांना मी स्वतः मदतीचा हात देतो. माझ्यावर विश्वास ठेवा, मी सदैव तुमच्या सोबत आहे. बाळा, मी सदैव तुमच्या सोबत आहे. तुम्ही फक्त श्रद्धा ठेवा, संकटावर मात करा आणि जीवन आनंदाने जगा. मी कधीही तुम्हाला एकटे सोडणार नाही. जो प्रयत्न करतो, श्रद्धा आणि सबुरी ठेवतो त्याला यश नक्कीच मिळते. स्वामी ओम. हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर स्वामी भक्तांपर्यंत सुद्धा पोहोचवा, जेणेकरून त्यांना यातून खूप मदत होईल. श्री स्वामी समर्थ.